जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळ्याच्या अनुषंगाने देहू नगर पंचायतीच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. महत्त्वाच्या ठिकाणी बेचाळीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून अनेक ठिकाणी मनोरे उभे करण्यात आले आहेत. त्यांच्या माध्यमातून पालखी सोहळ्यावर नजर राहणार आहे. देहूगाव मुख्य मंदिर ते गाथा मंदिर, परंडवाल चौक, बायपास रस्ते अशा ठिकाणी लाऊडस्पीकर बसवण्यात आले आहेत. या माध्यमातून वारकऱ्यांना सूचना देण्यात येणार आहे. नदीच्या घाटावर महिलांसाठी तीन ठिकाणी चेंजिंग रूम तयार करण्यात आले आहे. तर इंद्रायणीच्या घाटावर रात्रीच्या वेळी प्रकाश असावा यासाठी चार ठिकाणी तसेच देहूतील महत्त्वाच्या चौकात हायमास्ट दिवे बसवण्यात आले आहेत. रस्त्याच्या कडेला विद्युत दिवे देखील बसवण्यात आले आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी देहू नगर पंचायतीच्या हद्दीतील रस्ते तसेच इंद्रायणी नदीच्या घाटावर लखलखाट असणार आहे. तसेच पिण्याच्या पाण्याची सुविधा देखील तीस पाण्याच्या टँकरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे पाच, जिल्हा परिषदेचे पंचवीस आणि अन्य असे तीस पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली आहे. तर आठशे फिरते शौचालय महत्त्वाच्या ठिकाणी बसवण्यात आले आहेत. देहू नगर पंचायतीने स्वच्छतेला अधिक महत्त्व दिले असून अठ्ठ्याऐंशी कर्मचारी, अकरा घंटागाड्या आणि चार ट्रॅक्टरच्या माध्यमातून दिवसरात्र स्वच्छता करण्यात येत आहे. एकूणच श्री संत तुकाराम महाराज तीनशे चाळीसव्या आषाढी पायीवारीच्या अनुषंगाने देहू नगर पंचायतीच्या वतीने तयारी करण्यात आली आहे. वारकरी भाविकांच्या स्वागतासाठी देहू ग्रामपंचायत सज्ज झाली आहे.
च्या वतीने प्रशासनाने आधीपासूनच तयारीला सुरुवात केली होती. महत्त्वाच्या जागा असतील, घाट असतील, मंदिर परिसर असेल या ठिकाणची स्वच्छता केलेली आहे. तसेच ती स्व त्या या ही सर्व ठिकाणं स्वच्छ ठेवण्यासाठी देखील प्रशासनाच्या वतीने प्रयत्न केले जात आहेत. तसेच जे पालखी मार्ग असेल त्या ठिकाणी खड्डे असतील, तसेच बाजूला जिथे ते पाणी साठण्याच्या जागा असतील त्या ठिकाणी मुरुम असेल, पॅचवर्क असेल, ही ही देखील कामे आता पूर्णत्वाकडे आलेली आहेत. विसावा असेल, विसावाच्या ठिकाणी देखील पाणी साठू नये किंवा चिखल होऊ नये यासाठी खडी खडीकरण तिथे केलेलं आहे. तसेच गर्दीच्या ठिकाणी वॉच टॉवर असेल, सी सी टी व्ही असेल यासाठी भाविकांच्या सुरक्षेसाठी यांची उभारणी देखील देहूनगर परिषदेच्या वतीने केलेली आहे. भाविकांच्या सुविधेसाठी शासनाकडून बाराशे टॉयलेट नगर परिषदेला प्राप्त झाले आहेत. त्यांची विविध ठिकाणी उभारणी केलेली आहे. गर्दीच्या ठिकाणी जास्त टॉयलेटची उभारणी केलेली आहे. तसेच आजूबाजूच्या परिसरात देखील मोक्याच्या ठिकाणी जिथे भाविकांना सोय होईल अशा दृष्टीने सर्व टॉयलेटची उभारणी जवळजवळ होत आलेली आहे. त्या ठिकाणी देखील पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल यांची देखील उभारणी झालेली आहे. तसेच महिलांसाठी घाटांवरती चेंजिंग रूम असेल, तसेच हिरकणी कक्ष असेल यांची देखील उभारणी नगर परिषदेच्या वतीने केलेली आहे.
देहू नगरपंचायतीकडून अठरा तारखेला पालखी प्रस्थान आहे. त्यासाठी आम्ही देहू नगरपंचायत सज्ज झालो आहोत. गेले दहा दिवसापासूनच त्याची पूर्वतयारी चालू आहे. आरोग्याची सेवा असेल किंवा इतर गोष्टींची असेल, धूर फवारणी असेल, मोबाईल टॉयलेट असेल, पाण्याची सोयीसुविधा असेल, अशा या गोष्टी देहू नगरपंचायतीकडून वार वारकरी भाविक भक्तांना आम्ही दे देण्यास सज्ज आहोत. तसेच दोन तीन दिवसात ही पूर्वतयारी पूर्ण होईल आणि वारकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारचे गालबोट होणार लागणार नाही अशा प्रकारे नियंत्रण कक्ष असेल, तसेच मोबाईल ह्याच्यावर घाटावर चेंजिंग रूम असेल, वॉच टॉवर असेल, ह्या प प्रकारे आपण देहू नगर पंचायतीकडून तयारी केलेली आहे.